S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर शहरात कोरोनाबाधित रुग्णांवर उपचार करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा उद्घाटन सोहळा न करता रुग्णसेवेत रुजू करण्यात आलेल्या सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात विविध गरज असलेल्या वस्तूंच्या मदतीचा ओघ सुरू असून गुरुवार दिनांक एकवीस मे रोजी सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने रुग्णालयास दोन सॅनिटायझरचे फूट स्टँड भेट देण्यात आले. या संकटसमयी कोरोना योद्धा म्हणून अविरत कार्य करणारे पोलीस प्रशासन, तहसीलदार कार्यालय, सिन्नर नगरपालिका यांसह सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रत्येकी दोन असे सॅनिटायझर फूट स्टँड भेट म्हणून देण्यात आले आहे. काँग्रेस पक्षाचे नेते तथा माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून ही भेट देण्यात आली. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, शहर काँग्रेस अध्यक्ष मुजाहिद खतीब यांसह नाशिक जिल्हा युवक काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दिनेश चोथवे यांसह उदय जाधव व रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
आपला संबंध तालुका, शहर, तालुका, जिल्हा किंवा राज्य किंवा भारत नाही तर संबंध जगावरती आज या करोनाचं महामारीचा प्रचंड प्रमाणामध्ये महामारी चालू असून या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्यातील पोलीस यंत्रणा, वैद्यकीय यंत्रणा, त्याचप्रमाणे तहसीलदारची तहसील कचेरीची शासकीय स्तरावरती असलेल्या सर्व यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या तालुक्यात काम करत आहोत. रात्रंदिवस एक करून लोकांची सेवा करत आहे. त्याचबरोबर आपल्या तालुक्यात करोनाचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आटोक्यात आणण्याचा प्रयत्न निश्चितपणे आपल्या वैद्यकीय, त्याचप्रमाणे सिन्नर नगरपालिका असेल, पोलीस कर्मचारी, पोलीस स्टेशन असेल, तहसील कचेरी असेल यांनी आटोकाट केलेला आहे. तर आज आमच्या काँग्रेस कमिटी सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे तहसील कचेरीला दोन, शासकीय आपल्या इस्पितळात म्हणजे हॉस्पिटलला दोन, त्याचप्रमाणे काही नगरपालिकेत, पोलीस स्टेशन या ठिकाणी विविध ठिकाणी आम्ही या सॅनिटायझर स्टँडचं आज वाटप केलेलं आहे आणि त्यांना हस्तांतरित केलेलं आहे. तर एवढी माहिती मी या प्रा या निमित्ताने देतो व सबंध सिन्नर तालुका काँग्रेस कमिटी ही आपल्या संपूर्ण वैद्यकीय कर्मचाऱ्यांचं निश्चितपणे कौतुक करते. तहसीलदार तहसीलदार कचेरीचं पूर्ण त्याचप्रमाणे इथे आजी माजी लोकप्रतिनिधी असतील, नगरपालिका असेल, सगळ्या विविध स्तरावरतील संस्थांनी निश्चितपणाने करोनावरती मात करण्याचा आपल्याकडे चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेला आहे. या सर्वांचं अभिनंदन करतो.
मी doctor Nirmala Pawar, Sinnar D C H C येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून कार्यरत आहे.
आपल्या आपली ही संस्था एक मे पासून आपण कार्यरत केलेली आहे आणि बऱ्याच प्रमाणात येथे रुग्ण येत आहेत आणि त्यातील काही रुग्णांना पूर्णपणे बरे होऊन आपण डिस्चार्ज दिलेला आहे. तसेच काही रुग्णांचे कॉन्टॅक्ट, त्यांचं स्वॅब टेस्टिंग हे आमची पूर्ण टीम घेतच आहे आणि एक सिव्हिल हॉस्पिटल तसे प्राथमिक आरोग्य केंद्र या विभागातील वेगवेगळे कर्मचारी येथे कार्यरत आहेत. सर्वांना माहीतच आहे, करोनाचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्त्वाची काळजी जी घ्यायची ती म्हणजे आपण म्हणतो हँडवॉश, तसेच मास्क आणि एक सर्वात महत्त्वाचं आपण सोशल डिस्टन्सिंग पाळलं पाहिजे आणि गर्दीची ठिकाणं टाळली पाहिजे. या आमच्या संस्थेला आतापर्यंत बऱ्याच सेवाभावी संस्थांनी डोनेशनच्या माध्यमातून बऱ्याच वस्तू दिलेल्या आहेत. आजही तालुका काँग्रेस चे अध्यक्ष विनायक सांगळे यांनी आम्हाला hand operated sorry foot operated sanitizer hunk हे आमच्या संस्थेसाठी भेट दिलेले आहे. त्याबद्दल आमच्या सगळ्या संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानते आणि मला असं वाटतं आजच्या या कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामध्ये हे फूट ऑपरेटेड हँड सॅनिटायझरचा नक्कीच आम्हाला उपयोग होईल आणि कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी त्याची मदत होईल. धन्यवाद.